अ, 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 अ. सर, सर.
अहं. अरे काय झालं?
अ, अ, प्यायला जरा पाणी देता का?
तुम्ही आहात कोण?
अ, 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 मी काही कामासाठी इकडे आली होती.
काय झालं तुम्हाला? हां.
मला काही कळत नाहीये. प्यायसाठी थोडं पाणी द्या ना सर. अ,
तुम्हाला पाहून असं वाटतं तुम्ही खूप थकलात. तुम्ही जरा आत येऊन बसा ना.
अ, अ, क- काही हरकत नाही सर. थोडं पाणी द्याल तर मी अ, द्या ना सर.
अहो काय तुम्ही तेच ते बोलताय. आत येऊन बसा तर खरं.
काही हरकत नाहीये सर. तुम्हाला कशाला त्रास?
तुम्हाला शुगर बीपी वगैरे आहे का?
उम्हम.
ठीक आहे, तुम्ही बसा, मी ॲम्ब्युलन्सला फोन करतो.
त्याची गरज नाहीये सर. मला फक्त प्यायला पाणी द्या.
ठीक आहे, कमीत कमी आत तर या ना.
अ, अ,
अहो पडाल तुम्ही, या ना, तुम्ही इथे बसा ना, मी पाणी आणतो.
अं, अ, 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 थोडं लवकर पाणी आणा ना.
अ, हो थांबा थांबा आणतो.
अ, अ, अं, अ,
अ, हे घ्या, घ्या प्या.
अ, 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 अं, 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 अ, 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 अ. Thank you sir.
Okay.
अ, अ, अं, अ,
अ, आरामात. आता कशा आहात तुम्ही?
अं, अ, अं,
अरे बापरे, तुम्ही तर उठूही नाही शकत आहात. ठीक आहे थांबा, मी तुमच्यासाठी ग्लुकोजचं पाणी आणतो.
अं. सर. अ, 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 अ.
अहो काय झालं तुम्हाला? अहो मॅडम, मॅडम. अरे देवा. अ, अ, अरे देवा, काय करावं काही कळत नाही आता. बाहेर उभ्या असलेल्या मुलीला मुद्दाम आत आणून बसवलं. आता एवढं होऊन ही मुलगी इथे बसून मेली. अरे देवा, मी करू तरी काय? आता कोणाला फोन करू हेही कळत नाहीये. अरे देवा, पोलिसांना फोन करू की ॲम्ब्युलन्सला फोन करू? मला काहीच कळत नाहीये. ॲम्ब्युलन्सला फोन करून आता काहीच फायदा नाहीये. आणि आता पोलिसांना फोन केला तर माझ्यावर मर्डरची केस लागू शकते. <laughs> यांचंच भलं करण्यासाठी मी यांना आत आणून बसवलं. आता हे उलटं माझ्यासाठी संकट बनलंय. एक छोटीशी मदत करण्याचा विचार केला आणि आता मी स्वतःच फसलोय.
ठीक आहे. जे व्हायचंय ते होऊ दे. मी तर पोलिसांनाच बोलवणार. हं. अ, Hello, police station? अ? अ, मॅडम.
हां?
मी आत येऊ शकतो का?
हो, या.
हं. काय झालं मॅडम? एवढ्या नाराज का आहात?
नाही, ते काही नाही. अ, तुम्ही अचानक अ, इथे?
अ, असं काहीच नाही. मी घरी खूप बोर होत होतो. मी तर बस वरती थोडीशी थंडी हवा घ्यायला जात होतो.
ओह!
जेव्हा मी बघितलं तेव्हा तुमचं दार उघडं होतं मॅडम.
हं.
तर विचार केला तुमच्यासोबत बोलावं.
ओह! अच्छा.
हं. तसं मॅडम, काल तुमच्या घरी काही प्रॉब्लेम सुरू होता का?
नाही, असं तर काही नाहीये. का? काय झालं?
नाही, असं काही नाही. काल रात्री तुमच्या घरून जोरजोरात आवाज येत होते. तुमच्या रडण्याचाही आवाज येत होता मला.
हं?
म्हणून वाटलं तुम्हाला विचारावं एकदा.
नेहमीचाच किस्सा आहे हो.
काय झालं? काय बोलता आहात तुम्ही?
माझ्या आणि माझ्या नवऱ्यात नेहमीच असे भांडणं होतात. छोटीशी गोष्ट पण मोठ्या थरावर नेतात ते. कधी-कधी तर माझ्यावर हात पण उचलतात ते.
तर मग अ, तुम्ही का नाही मारलत त्यांना?
मी? मी कसं त्यांना मारू शकते? काहीही झालं तरी मला सहन करावं लागेल ना?
हे तुम्ही काय बोलताय? तो मारतोय, तुम्ही त्याला का नाही मारत?
असं नाही करू शकत ना? अ, तुम्ही पण तुमच्या बायकोला मारता का?
अरे, हे मी कसं करू शकतो? माझं लग्नच व्हायचं आहे ना.
लग्न झालं तरी बायकोवर हात नका उचलू.
मॅडम, आपल्या बायकोला कसं मारू शकतो? मी तर आपल्या बायकोला महाराणीसारखं ठेवीन.
लग्नाआधी ते पण मला असंच म्हणायचे आणि आता बघा ना, ते मला फुटबॉलसारखं मारतात.
अ, जर तो तुला इतका त्रास देतोय तर त्याच्यासोबत का राहतेस? घटस्फोट घे आणि मोकळी हो.
तुमचं ऐकून जर मी त्यांना डिव्होर्स दिला तर तुम्ही माझ्यासोबत लग्न कराल का?
अरे देवा! मॅडम, हे लग्न असं कसं काय होऊ शकतं?
मग त्यांच्यासोबत डिव्होर्स घेतल्यावर मी एकटी कशी राहू शकते? त्यांच्यावर विश्वास ठेवूनच तर मी त्यांच्यासोबत लग्न केलंय. त्यांच्यापासून वेगळं होऊन मी एकटं कसं जगू शकते? मी तर शिक्षित पण नाहीये, म्हणून नोकरी मिळणं पण कठीण. मग आयुष्य कसं पुढे जाईल? तुम्ही तर एकदम शांत बसलात. आता यावर पण काही बोलायचंय का तुम्हाला?
अ, अजून काहीच नाही बोलायचं. ठीक आहे, मी आता घरी जातो.
हं, ठीक आहे.
ठीक आहे, येतो.
हं. शेजारच्यांच्या घरात काय चाललंय हेच बघायचं असतं यांना. नवरा बायकोमध्ये भांडण झालं तर लगेच येतात इकडे बघायला. लगेच सांगतात की डिव्होर्स घेऊन घे आणि वेगळे व्हा. आणि जर डिव्होर्स घेतला पण तर काय एकट्या मुलीला असंच सोडणार का हे? एकट्या मुलीला बघून सांत्वन करायला येऊन जातात हे लोक. अशा नीच लोकांमुळे चांगली चांगली घरं तुटून जातात. मला सावध राहावं लागेल. उगाच येऊन डोकं खराब करून गेला.
हाय.
हां?
मी आत येऊ शकतो का?
हो, या ना. या आत या ना.
हं, मला सांग, काय करतेस?
अ, एक्झाम जवळ आहेत ना, म्हणून सिन्सिअरली अभ्यास करण्याचा प्रयत्न करतेय.
ओ, असं आहे तर.
हं.
अ, कुठे? तुझा भाऊ दिसत नाहीये?
अ, हं. तो बाहेर गेलाय.
ओ, आणि आई-बाबा?
ते तर सकाळीच निघाले ऑफिससाठी.
ओ, याचा अर्थ घरी आता कोणीच नाहीये.
हं, हं.
हं. वाच, वाच. व्यवस्थित अभ्यास कर. हं. घे, हे केळ खा ना.
अ, हं. नाही, नाही.
अगं काही नाही होणार, खा ना. हे एक प्रकारचं स्पेशल केळ आहे.
नाही, मला हे आवडत नाही.
याला एकदा खाल्लं ना, तर आत्तापर्यंत तू जेही वाचलायस ना, ते तसंच तुझ्या डोक्यात राहील.
नाही, तसं काही नाही. मला केळ आवडत नाही.
एक्झाममध्ये खूप चांगले मार्क्स मिळतील तुला. खाऊन बघ ना.
हं? नाही ना, मला नको आहे ना.
अरे यार, ऐकत का नाहीये? यालाच विकत घ्यायला तुझ्या भावानी मला पैसे देऊन पाठवलं होतं. हे खूप इझिली सगळीकडे मिळत नाहीत. खूप दूर जाऊन यांना विकत आणलंय आणि आता तू म्हणते की तुला नको आहेत म्हणून. अगं खाऊन तर बघ.
मी म्हटलंय ना, मला नको आहे म्हणून.
पुन्हा सुरू. किती संकटांचा सामना करून ही केळी आणली तुला माहितीये? एक एक केळ शंभर रुपयाला आहे. हे तर सामान्य लोक विकतही घेऊ शकत नाही. आणि अशा केळींना इतक्या दूर जाऊन विकत घेऊन आणून तुला देतोय आणि तू नाही म्हणतेस. आणि फक्त हेच नाही, या केळींना खाऊन तू अभ्यास केला ना, एका वर्षानंतर सुद्धा तू ते विसरणार नाहीस. तुझ्याच अभ्यासासाठी हे खूप चांगलं आहे. पण तुला तर काही कळतच नाहीये. हं. ए, खा ना.
अं. अरे.
हं. हा, चला कसंही करून हिला मनवलं तर खरं. अरे यार, किती वेळ घेऊन ही केळीची सालं काढते. ही खाणार तरी की नाही? हा, खाते खरं.
अं.
काय झालं, हिचा चेहरा बदलतोय? हिला कळलं की काय? अरे देवा.
अं, हे नक्की केळंच आहे ना?
हो नक्कीच, विशेष केळ आहे.
अं.
मी आधीच सांगितलं ना, यात एक विशेषता आहे.
अं, हे काहीतरी वेगळं वाटतंय. हे तर केळासारखं वाटतच नाहीये. मला तर हे अ, माझं डोकं, चक्कर अ.
त्याचं काय आहे की तू खूप कमी खाल्लास ना.
अ. अ.
जर पूर्ण खाल्लं असतंस तर तू कधीच बेशुद्ध झाली असतीस.
आह.
आता फक्त माझा वेळ वाया गेला. ते तरी बरं की घरी कोणीच नाहीये. आता जेही हाती लागलं घ्या आणि पळा.
कसंही करून दोन लाखाची किंमत तर असेलच याची. हं. आता हे कशाला ठेवू? मीच घेऊन जातो.
Hello, excuse me.
आ? तुम्ही कोण आहात?
मला वॉशरूम जायचंय. तुमचं वॉशरूम यूज करू?
अ, ठीक आहे. त्या रूममध्ये आहे, तुम्ही जाऊ शकता.
अच्छा, त्या रूममध्ये?
हो, जा ना.
बरं, thanks. हं. आता तो गेला. हॅलो.
आ?
हे काय आहे?
काय असू शकतं? पेनच तर आहे.
पेन? यात तर कॅमेरा आहे.
कॅमेरा आहे का? मला नाही माहीत तसं.
ओह! माझ्याशी खोटं नका बोलू. या पेननीच तुम्ही सगळं रेकॉर्ड केलं होतं ना तो व्हिडिओ?
अरे, मी कुठलाच व्हिडिओ रेकॉर्ड नाही केलाय मॅडम.
ओह! हॅलो, मी एक प्रेस रिपोर्टर आहे.
तुम्ही प्रेस रिपोर्टर आहात?
हो. तुझ्या या सगळ्या कारस्थानाला बघायला आली होती मी. लास्ट वीक ज्या दोन मुली आल्या होत्या त्यांचा व्हिडिओ तू याच पेननी काढला ना?
अरे, मी कुठलाच व्हिडिओ रेकॉर्ड नाही केलाय मॅडम.
ओह, अच्छा. ठीक आहे, तर मी आता पोलिसांना फोन करते. ते आले की तुला सगळं कळून जाईल.
अ, अ, मॅडम, पोलिसांना फोन नका करू मॅडम. मी खरं सांगायला तयार आहे.
हं. ठीक आहे, सांग. काय केलं त्यांच्यासोबत?
तुमच्या मित्रांनी जे काही सांगितलं ते खरं आहे मॅडम. मीच बाथरूममध्ये कॅमेरा ठेवून रेकॉर्ड केलाय आणि पुढे प्रॉब्लेम होईल म्हणूनच मी व्हिडिओज डिलीट केले. माझ्याकडे रेकॉर्ड केलेला कुठलाच व्हिडिओ नाही आहे मॅडम. सगळेच व्हिडिओ डिलीट केलेत मॅडम.
हं.
मला माफ करा मॅडम. Please madam. आणि यापुढे सुद्धा अशी नीच गोष्ट मी करणार नाही मॅडम.
हं.
कृपा करून पोलिसांना सांगू नका मॅडम. Please madam. जर पोलिसांना कळलं तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल मॅडम. मला माफ करा ना मॅडम.
हं, हं. तुझी चूक तू कबूल केली म्हणून मी तुला आता इथे सोडतेय. नेक्स्ट टाईम असा पेन यूज करून मुलींना त्रास देऊ नकोस. जर त्रास दिला तर माझ्याकडे रेकॉर्ड आहे. कळलं ना?
हो, कळलं मॅडम. Sorry madam.
हं.